मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ मित्रांनो. तर वाजले सकाळचे 5 वाजून 10 मिनिट. आपण 4:45 वाजता लॉग इन केलं होतं. आज एक ट्रिप झाली आपली. 5:30 वाजता मला एक रिझर्वेशन मी रात्रीच घेऊन ठेवली होती की जे आहे सूसमधून पुणे एअरपोर्ट. तर CNG काल गावाला गेलेलो तर CNG अर्धाच होता. तर म्हटलं, म्हणजे प्लॅनिंगच केलं होतं की सकाळी लवकर उठून एक 4:45 वाजता घरातून निघायचं, म्हणजे CNG पण भरून होईल आणि ट्रिप पण होईल आपली. तर मी आता सूसमध्ये आलो आहे CNG भरायला. तर ज्यावेळेस म्हणजे ज्युपिटर हॉस्पिटलजवळ आलो, एक रडारमध्ये बुकिंग वाजली. बाणेर म्हणजे हायवे दाखवत होतं 5 किलोमीटरला 183 रुपये. गो प्रायोरिटीची बुकिंग होती ती. त्याच्यामुळं मग मी ॲक्सेप्ट केली, कारण मला पण इकडंच यायचं होतं CNG भरायला आणि आपली बुकिंग पण इकडनंच होती. त्याच्यामुळं तो एक फायदा झाला की म्हणजे बुकिंग पण झाली आपली आणि CNG पण भरून होईल. 5:30 वाजता आत्ता आपला पिकअप आहे, तर करूया CNG भरू आणि करूयात पिकअप आपण आता. चला, CNG पण झाला भरून आपला आणि लोकेशन पण आले. 5 वाजून 35 मिनिटाची बुकिंग होती आणि CNG पंपापासून अवघ्या एक 500 मीटरवरतीच कस्टमरचं लोकेशन आहे. तर चला, कस्टमरला पिकअप करूयात आणि भेटूयात पुणे एअरपोर्टला. पुणे एअरपोर्टमधून पण एक रिझर्वेशन होती आपल्याला, पण ती होती 7 वाजताची आणि माझा ड्रॉप मला वाटतं लय ते लय 6 वाजून एक 10 मिनिटापर्यंत होऊन जाईल. मग परत एक अर्धा पाऊण तास, एक तास वायाला गेला असता, म्हणून मग मी ती बुकिंग कॅन्सल केली. म्हटलं कारण ड्रॉप केलं की आपल्याला लगेचच एअरपोर्टमधून बुकिंग पडत असते, तर त्याच्यातली एखादी चांगली बुकिंग घेऊन टाईम वाया जाण्यापेक्षा काम तरी होऊन जाईल म्हणून. D5 205 7387 D5 205 9882 882.
Yeah, Justin Diamond, Alvin, let's go. Yeah. I'm in the whip with a thotty looking like Sky Bree. She got a
झालेला आहे आपला पुणे एअरपोर्टला ड्रॉप. तर जवळजवळ 6 वाजून 25 मिनटं झालेत आत्ता. 6 वाजून 35 मिनिटाची आपली 5 वाजून 35 मिनिटाची रिझर्वेशन होती, म्हणून कस्टमरने परत 5 वाजून 40 मिनिटाची केली आणि 5:45ला आपण पिकअप केलं. 6:30पर्यंत आपण ड्रॉप झाला आपला.
Yeah, Justin Diamond, Alvin.
Let's go. Yeah. I'm in the whip with a thotty.
तर 22 किलोमीटरचे आपल्याला भेटलेत 561 रुपये. कस्टमरचं ऑनलाईन पेमेंट होतं. तसं पाहिलं तर आता किती 25.5 रुपये पर किलोमीटर मला हा रेट भेटला. मी शक्यतो उबर गोच्या बुकिंग घेतच नाही. माझं नॉन AC आणि उबर गो कंटिन्यू बंद असतं. फक्त मी प्रीमियर, intercity आणि गो प्रायोरिटी या 3 कॅटेगरीच्याच बुकिंग घेत असतो. परंतु जर उबर गोचा रेट चांगला भेटत असेल आपल्याला तर तो मी घेत असतो. तर कुठल्या रेटच्या बुकिंग घ्यायच्या ते आपल्याला समजलं पाहिजे. आता ज्याची सिडान कॅटेगरीतली गाडी आहे त्यांनी तर म्हणजे मला तरी असं वाटतं की ज्यांच्या पण सिडान गाड्या आहेत त्यांनी गोच्या बुकिंग, नॉन ACच्या बुकिंग मारणं बंदच केलं पाहिजे. ज्यावेळेस आपण सिडान गाडी घेऊन नॉन ACच्या बुकिंग किंवा गोच्या मिनीच्या बुकिंग मारतो त्यावेळेस नक्कीच आपल्याला रेट हा कमीच वाटतो, कारण आपली गाडी एक तर सिडान आणि त्याच्यामध्ये जर आपण मिनीच्या बुकिंग मारत असेल तर कारण मला तरी वाटतं की ज्या त्या कॅटेगरीने ज्या त्या बुकिंग जर मारल्या तर 100% रेट हा चांगलाच भेटतो. तर गोच्या बुकिंग मी शक्यतो मारत नाही, पण तुम्हाला बोललो जसं 25 रुपयाच्या पुढे जर रेट असेल त्या बुकिंगचा तरच मी ती बुकिंग घेतो, नाहीतर माझं बुकिंग घेतच नाही मी. आणि एअरपोर्टला आल्यानंतर हा एक प्रॉब्लेम होतो, एअरपोर्टला आल्यानंतर ना गो चालू करावं लागतं, कारण सिडानच्या बुकिंग कमी असतात. आत्ता मी ड्रॉप केल्यानंतर मला एक सिडानची बुकिंग पडली, पण ती सोमवार पेठेतली होती आणि पेठेमध्ये नको वाटतं, त्याच्यामुळे मी गो चालू केला. आत्ता गो चालू केल्यानंतर हिंजवडीची परत बुकिंग आपल्याला मिळालेली आहे. तर कस्टमरला करूयात पिकअप एरोमॉल. उबर. झालेले आहे आपली तिसरी बुकिंग कंप्लीट आणि वाजलेत आत्ता 7:15. तर मला वाटतं एक छोटासा एक 10-15 मिनिटाचा ब्रेकफास्टचा ब्रेक घ्यावा आणि त्यानंतर न परत चालू करू, कारण मला एक 12 वाजता एक रिझर्वेशन घेऊन ठेवली मी, अंधेरीची आहे जी, वडगाव मावळमधून पिकअप आहे. पण म्हटलं मग घरी, कारण या वीकमध्ये खूपच दांड्या पडलेल्या, तर म्हटलं जाऊ दे सकाळी काम करू जरा, एक 10 वाजेपर्यंत बहुतेक काम करेल मी अजून, आणि त्यानंतर ना आपण 12 वाजता निघूयात अंधेरी.
तर मी आत्ता वाकड ब्रिजच्या पुढेच ड्रॉप केला, 1 किलोमीटरच्या दरम्यान साधारण. आणि त्यानंतर म्हटलं चला नाश्ता करायला बाणेरलाच येऊ. तर बाणेरला येत असताना मुंबई पासिंगच्या कमीत कमी 15 ते 20 गाड्या आणि पुण्याच्या पण खूपच गाड्या अशा साऱ्या सगळ्या उभ्या आहेत. तर आज आहे सॅटरडे, सॉरी, आज आहे संडे 31 ऑगस्ट. पण सॅटरडे आणि संडे हा सकाळचा बिझनेस खूपच डाऊन असतो. जो काही बिझनेस चालू होतो तो 12 नंतरनं चालू होतो दुपारी. आणि त्याच्यासाठी मी जास्त करून रिझर्वेशनवरती भर देतो. रिझर्वेशनमध्ये आपल्याला रेट पण चांगला भेटतो आणि बुकिंगची वाट बघावी लागत नाही. आत्ता माझं गो आणि नॉन AC बंद आहे, फक्त प्रीमियर, intercity आणि रेंटल हे तीनच कॅटेगरी चालू आहेत. तर प्रीमियरची जर बुकिंग पडली तरच घेईन. रेंटलची बुकिंग आत्ता एक आली होती 4 तास 1200 रुपये, बहुतेक पेठेतली होती, पण माझी 12ला बुकिंग आहे, त्याच्यामुळं ती मी काही बुकिंग घेतली नाही. म्हटलं आता एखादा एअरपोर्टचा राऊंड किंवा बाणेरमध्येच छोट्या छोट्या बुकिंग कराव्यात आणि त्यानंतर घरी जाऊन थोडा आराम करून परत 11च्या दरम्यान मी निघेल पिकअपसाठी. तर सांगायचं होतं मला हे की गाड्या मार्केटमध्ये किती पण येऊ द्यात किंवा येणारच आहेत. आपण किती पण सांगितलं बिझनेस डाऊन आहे किंवा काय आहे, ज्याला गाडी घ्यायची आहे तो गाडी घेणारच आहे, त्याच्यामुळे तो विषय नाही. परंतु मार्केटमध्ये टिकायचं असेल तर आपल्यामध्ये क्वालिटी पाहिजे आणि आपली गाडी थांबली नाही पाहिजे जागेवरती. बाजूला 50-100 गाड्या उभ्या असल्या तरी तुमची गाडी कशी चालन किंवा तुम्हाला बुकिंग कशी पडन हे बघणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी जर तुम्ही ॲप्लिकेशनचा वापर करून जर बिझनेस करत असाल तर त्या ॲप्लिकेशनमध्ये तुमचं जे प्रोफाईल आहे ते एकदम स्ट्रॉंग पाहिजे. म्हणजे जर 10 गाड्या जर उभ्या असतील आणि तुमचं जर प्रोफाईल एकदम स्ट्रॉंग असेल तर त्या 10 गाड्यांना ट्रिप न पडता तुम्हाला पहिले बुकिंग पडणार आहे. त्याच्यामुळं आपल्या प्रोफाईलवरती लक्ष देणं खूप गरजेचं आहे. जर तुमचं प्रोफाईल स्ट्रॉंग असेल, तुमच्या बाजूला 50 गाड्या जरी असल्या तरी पण त्यांच्यापेक्षा जर तुमचं प्रोफाईल चांगलं असेल तर नक्कीच तुम्हाला बुकिंग पडणारच. तर हा आपला कार्यकर्ता सकाळी 5 वाजल्यापासून थांबलाय बहुतेक मुंबईच्या बुकिंगसाठी. अजून बुकिंग काही पडलेली नाहीये. बघू आता थोड्या वेळ थांबतो, ब्रेकफास्ट वगैरे करतो आणि करतो परत चालू. तर वाजलेत आत्ता 11:30 आणि आपण आलेलो आहोत वडगाव मावळमध्ये पिकअपसाठी. आपला 12 वाजता रिझर्वेशनची बुकिंग आहे एक, वडगाव मावळ टू अंधेरी. आणि सकाळी मी 5:45ला मला पहिली ट्रिप जी रिझर्वेशननी स्टार्ट केलं होतं, त्यानंतर मी 3 ट्रिप टोटल म्हणजे 3 ट्रिप झाल्या माझ्या 7:30पर्यंत. त्यानंतर ब्रेकफास्ट वगैरे केला आणि नंतर मित्रांपाशी टाइमपास करत बसलो. वाटत होतं 2,000पर्यंत बिझनेस करावा सकाळी आणि त्यानंतर परत मुंबईला जावं, पण 3 ट्रिपमध्ये 1100 वगैरे आपला काहीतरी बिझनेस झाला आणि त्यानंतर आता आलेलो आहे पिकअपला. तर पहिल्या जशा म्हणजे जी पहिली गाडी होती माझ्याकडं तसं डेलीच्या रिझर्वेशन पडायच्या, म्हणजेच की उबर कसं प्रोफाईल ज्यांचं स्ट्रॉंग किंवा व्यवस्थित राईड वगैरे कंप्लीट करून कॅन्सलेशन कमी, ॲक्सेप्टन्स जास्त, अशा लोकांना जास्त रिझर्वेशनच्या बुकिंग देत होतं. परंतु तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जो सेटअप आला नंतरनं सेटअपमुळे जे चांगले ड्रायव्हर आहेत त्यांचंसुद्धा मरण झालं आणि त्यांनासुद्धा आता त्यांच्या हातात म्हणजे हातातून निसटलेल्या बुकिंग ज्या काय असतील रिझर्वेशनच्या intercity त्याच फक्त आपल्याला भेटतात. बाकीच्या सगळ्या ज्या बुकिंग रिझर्वेशन ज्या असतात त्या सगळ्या सेटअपला जातात. तर अशा पद्धतीने ठीक आहे, जे काय आहे ते सगळं उबरला पण माहिती आहे, कस्टमर केअरवाल्यांना सगळ्यांना माहिती आहे, परंतु याच्यात आपण काही एक करू शकत नाही. तर जेवढं शक्य होईल तेवढं आपण आपल्या परीने बिझनेस वाढवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर चला करूयात पिकअप मग आणि भेटतो तुम्हाला मी अंधेरीमध्ये आता परत. तर झालेला आहे आपला ड्रॉप अंधेरी ईस्टला. 12 वाजता पिकअप केला होता मी तळेगाव दाभाडेमधून आणि अंधेरी ईस्टला आत्ताच 2:30 वाजता ड्रॉप झाला. CNG वगैरे भरून घेतला. येताना आपल्याला ट्रॅफिक लागलं फक्त वाशी ब्रिजला, कारण जे मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी लोक येत आहेत त्यांना ते जाऊन देत नाहीत पुढं, तिथूनच ते बाहेर काढतात. त्याच्यामुळं म्हणजे वाशी ब्रिज जिथे संपतो तिथेच त्यांनी ट्रक टेम्पो आडवे लावलेत. तिथे एक 5-10 मिनिटाचं ट्रॅफिक लागलं, बाकी काही ट्रॅफिक नव्हतं. आता CNG वगैरे भरून झालं आहे, बाकी फ्रेश वगैरे झालो आहे. आता बघूयात रिटर्नची ट्रिप. रिटर्नची ट्रिप आज संडे असल्यामुळं पडायला पाहिजे लगेच, कारण सॅटर्डे संडे फ्रायडे डिमांड असतं जरा. तर बघूयात आपण किती वेळामध्ये आपल्याला रिटर्नची ट्रिप पडते. तर पडले आहे मित्रांनो ट्रिप आपल्याला आत्ताच अंधेरी ईस्टमधूनच. पाऊस पण जातो येतोय जातो येतोय. मला वाटतंय काहीतरी 4 किलोमीटर अंतरावरनं आपल्याला बुकिंग मिळाली. तर पिंपरी चिंचवडच आहे, म्हणजे अलीकडंच आहे. तर चला कस्टमरला करूयात पिकअप आणि भेटतो तुम्हाला मी पुण्यामध्ये.
तर चला तर मित्रांनो, वाजले संध्याकाळचे 7 आणि आपण ड्रॉप केला आहे रहाटणीमध्ये. आपल्याला काहीतरी ट्रिप 3, 3:15 वाजता मिळाली होती. 3, 3.25 तास दाखवले होते, बरोबर तेवढ्याच टायमामध्ये आपण पोहोचलो. ट्रॅफिक असं काही विशेष नव्हतं, पाऊस थोडाफार होता. आणि आत्ता जस्ट कस्टमरला ड्रॉप केलं. कस्टमरचा फीडबॅक एकदम पॉझिटिव्ह, म्हणजे कस्टमरने बोलले की गाडी आप बहुत बढिया चलाते हो आणि माझ्यासमोरच 5 स्टार पण दिलं. गाडी पण क्लीन वगैरे, म्हणजे असे फीडबॅक कस्टमरचे आल्यानंतर ना थोडंसं बरं वाटतं की आपण चुकीचं काही करत नाही, त्याच्यामुळं आपल्याला काम पण चांगलं भेटतं. तर असो, नेहमी प्रयत्न जर असतो की कस्टमरला नेहमी खुश करावं, सर्व्हिस एकदम क्वालिटीची द्यावी, आपल्याला काम बरोबरच भेटतं मग. तर अशा पद्धतीने आजचा दिवस चांगला मोठा होता. म्हणजे आपण 5:45 वाजता पहिली ट्रिप स्टार्ट केली होती, सॉरी, 5 वाजता पहिली ट्रिप आपण स्टार्ट केली होती. त्यानंतरनं लोकलला 3 ट्रिप केल्या आणि ही रिझर्वेशनची आपल्याला वडगाव मावळमधून अंधेरी ईस्टला ड्रॉप होता. ड्रॉप केल्यानंतरनं CNG वगैरे भरून परत आपल्याला अंधेरी ईस्टमधूनच ही बुकिंग मिळाली. तर अशा पद्धतीने आता घर आपलं इथून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती, त्याच्यामुळं आता डायरेक्ट घरी निघतो, कारण जवळजवळ आज 14 तास फक्त बाहेर होतो. काम ॲक्च्युली मी फक्त एक 8 ते 9 तासच झालं, पण बाकीचा 4-5 तास टाईमपास केला होता. तर चला, खूप दिवसातून असा व्हिडिओ बनवला, कारण तुम्हाला तर माहिती 5-6 महिने जवळजवळ माझा गॅपच होता. तर चला, जातो घरी आता मी. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.